नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज तीन जुलै दोन हजार पंचवीस रोजचे आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रातील हरभरा बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मलकापूर या ठिकाणी अवकालेले आठशे पाच क्विंटल जास्तीत दर पाच हजार सहाशे नव्वद रुपये क्विंटल, सर्वसाधारण दरी पाच हजार सहाशे नव्वद रुपये क्विंटल जात आहे चापा हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती दिग्रस यवतमाळ या ठिकाणी अवकालेली चौसष्ट क्विंटल जास्तीचा दर आहे पाच हजार सहाशे पंधरा रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार पाचशे रुपये क्विंटल जात आहे चापा हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती दर्यापूर या ठिकाणी अवकालेली तीनशे क्विंटल जास्ती दर पाच हजार चारशे तीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार चारशे रुपये क्विंटल जात आहे चापा हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे सोलापूर या ठिकाणी अवकालेली आहे सहा क्विंटल जास्ती दर पाच हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे गरडा हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती यवतमाळ या ठिकाणी जास्तीत दर चार हजार सहाशे पंच्याण्णव रुपये.